पुण्यामध्ये जाहीर कार्यक्रमात बोलताना मनोज jarangepatil यांचं कौतुक केलंय. मनोज जरांगे यांनी आरक्षणाची लढाई सुरू केली असं वक्तव्य शरद पवार यांनी केलं. मुस्लिम समाजाच्या मेळाव्यामध्ये शरद पवार यांनी मनोज जरांगे यांचा उल्लेख केला. शरद पवारांनी जरांगेंचं कौतुक केल्यामुळे चर्चा वाढल्यात.
मुझे एक बात की खुशी है, आजकल महाराष्ट्र में किसानों के बारे में और समाज के कोई वर्ग है, इनके बारे में एक आरक्षण की लड़ाई शुरू की है. ये आरक्षण की लड़ाई शायद आपने नाम सुना होगा, जरांगे. ये जरांगे ने आरक्षण की लड़ाई शुरू की. इसमें कुछ लोग नाराज है, कई लोग खुशी में हैं.
या सगळ्या संदर्भात आपण आणखी चर्चा करणार आहोत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्यासोबत. ज्ञानेश्वर, काय नेमक्या प्रतिक्रिया उमटताना दिसतात शरद पवारांकडून अशा पद्धतीने जाहीर कार्यक्रमात जरांगेंचं नाव घेतलं गेलंय त्याच्यावरून?
आपल्याला कल्पना आहे, काल दहीहंडीचा कार्यक्रम होता, सगळीकडे भरगच्च कार्यक्रम होते. असं असताना पुण्यात निसर्ग मंगल कार्यालयामध्ये शरद पवार हे एका कार्यक्रमात उपस्थित होते. माध्यमांचे कॅमेरे फारसे तिथे नव्हते, मात्र शरद पवार यांनी केलेलं हे वक्तव्य माध्यमांचे कॅमेरे नसले तरी समोर आलंय आणि आपण पाहिलंय की शरद पवारांनी जाहीरपणे जाहीर कार्यक्रमामध्ये मनोज जरांगे यांचं कौतुक केलेलं आहे. शरद पवारांनी मनोज जरांगे यांचं कौतुक करणं याला महत्त्व असतं, कारण अशा पद्धतीनं वेगवेगळ्या चर्चा सुरू असताना शरद पवार यांचं भाषणात आणि भाषणातले जे त्यांचे शब्द आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. ते असं म्हणतात की एक आनंदाची गोष्ट आहे की आरक्षणाची लढाई, तुम्ही नाव ऐकलं असेल ते नाव आहे मनोज जरांगे, शेतकऱ्यांची लढाई ज्यांनी सुरू केली ते नाव आहे मनोज जरांगे. शरद पवारांच्या तोंडून मनोज जरांगेंचं जाहीरपणे अशा पद्धतीनं कौतुक होणं, कारण यापूर्वी ज्या वेगवेगळ्या चर्चा मनोज जरांगे आणि शरद पवार यांचं नाव घेऊन केल्या जात होत्या त्याच्यानंतर अशा पद्धतीचं शरद पवारांचं जाहीर कार्यक्रमातलं भाषण त्याला वेगळं महत्त्व प्राप्त होतं. आणि तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे आता काय नेमक्या प्रतिक्रिया उमटतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. आता वेगवेगळ्या टप्प्यांवरच्या गोष्टी आपण पाहिल्या, म्हणजे लोकसभेची निवडणूक पार पडलेली आहे, विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि अशा वेळी जरांगेंच्या भूमिकेचा कसा कोणाला फायदा झाला हे सगळेजण जाणत असताना जो ठपका सातत्यानं त्यांच्यावरती ठेवला जातो, अशा वेळी अशा पद्धतीनं शरद पवारांनी जाहीर कार्यक्रमामध्ये बोलणं, त्यानंतर काय वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटतात ते पाहणं महत्त्वाचं ठरेल.
जी जी हम्म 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 अगदी ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.